राहता पोलिसांच्या निष्क्रिय आणि बेजबाबदार वागणुकीने जनता हैराण झाली. मोबाईल, दुचाकीसह अनेक भुरट्या चोऱ्यांनी राहतेकर वैतागलेले असतानाच खडकेवाके गावातील पेट्रोल पंपावर आज पहाटे 2:30-3च्या सुमाराला चोरट्यांनी उभ्या असलेल्या ट्रक्समधून शेकडो लिटर डिझेलवर डल्ला मारलाय. याच बायपासवर लुटमारी आणि चोरीचे अनेक प्रकार यापूर्वीही घडलेत, पण राहता पोलिसांच्या दोन बोलेरो गाड्या आणि मोटारसायकली इकडे पेट्रोलिंग करायला काही तयार नाहीत. यामुळं चोरटे आणि राहता पोलिसांची काही फ्रेंडशिप आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय.
डिझेल याच्यातलं 300 लिटर डिझेल चोरीला गेले. जाळी वगैरे झाकण तोडलंय इथून, हे स्क्रू उघडले, 300 लिटर या गाडीतलं डिझेल चोरी झालंय. परत ह्या गाडीत पण, या गाडीत पण हे इकडं.
गाडी नंबर सांगा पुढे दोघांचा, दोघांचा गाडी नंबर बोला.
MH 18 BZ, MH 18 BZ 0701 या गाडीतलं डिझेल चोरी केलंय 300 लिटर. धुळ्याहून लोडिंग करून मिरजगावच्या पुढे जायचे कर्जतला, तर पेट्रोल पंपवर वॉचमॅन बाबा होते, ते म्हटले की आम्हाला वॉचमॅनकी द्यायची, आम्ही त्यांना हो म्हटलं, पैसे आम्ही तुम्हाला देऊन टाकतो, 40-50 जे असेल तुमचे. आम्ही गाडी त्यांच्या भरोश्यावर थांबवली पेट्रोल पंप असल्यामुळे. बस इथं गाडी उभी केली, रात्री इथं गाडी उभी केली. 2:30 ते 2:45च्या दरम्यानमध्ये या गाडीचं MH 18 BZ 0259 67 तिथे 30 लिटर डिझेल, 300 लिटर डिझेल गेलं तिथे.
चोर आणि गुन्हेगारीवर वचक निर्माण करणारे अनेक अधिकारी कर्मचारी राहत्यात येऊन गेलेत, पण चोरीच्या गुन्ह्यात गेल्या काही वर्षात मोठी वाढ राहता शिर्डीमध्ये झाली. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, SP Rakesh Ola गुन्हेगारीचा बिमोड करण्यास प्रयत्नशील आहेत, पण राहता पोलीस यातून कधी बोध घेणार आणि सदरक्षनायक केव्हा होणार याकडे राहतेकरांचे लक्ष लागून आहे.
एक 4 दिवसापूर्वी इथं डिझेल चोरीला गेलं होतं, तर यासाठी पोलिसांनी गस्त घालावा, थोडंसं लक्ष घालावं, कारण की रात्री 2च्या सुमारास या गाड्यांचं डिझेल गेलं. रात्री तिथं थांबले होते, पण काय आलं की त्यांना झोप लागल्यामुळे ते म्हणे थोडा वेळ आराम करू म्हणून गाडी लावली. एक 2-2:30च्या दरम्यान या दोन गाड्या, अजून एक तिसरी ICR होता, याचंही डिझेल त्यांनी लॉक तोडलं होतं, पण ते तुटलं निघल्यानं कारणाने तो निघून गेला. पण या दोन्ही गाड्यांचं 300-300 लिटर कमीत कमी 60,000चं नुकसान आज झालेलं आहे. तर पोलीस स्टेशननी व पोलीस प्रशासन याची दखल घ्यावं. रोज गस्त वाढवावी. रात्री 2-3 वाजता किंवा 12 वाजता एक 2-3 चक्कर या बायपासला रोजच्या रोज कंटिन्यू मारावे, असं माझं पोलीस स्टेशनला म्हणणं आहे.
राहता तालुक्यातील वाढत्या चोऱ्या आणि गुन्हेगारीबद्दल तुमचे मत काय आहे? पोलिसांनी कोणत्या सुधारणा करायला हव्यात यावर अवश्य कमेंट करा. गॉडफादर मीडिया, राहता.